केसरीची अंतिम लढत कामगार केसरी या लढतीसाठी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या लढतीस लढत लावली जात आहे.
Action! Action! Reduction! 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 दोघांनी कुस्ती करायला. Red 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 blue blue डोकं लावाय ना. रेड कुस्ती करायची आहे. Reduction! Reduction! Blue blue.
हॅलो. कामगार केसरी या किताबाचे ही कुस्ती आताच संपन्न झालेली आहे आणि 37व्या कामगार केसरी कुमार केसरी या स्पर्धेतील कुमार केसरी विजेता पैलवान विवेक पाटील कुंभी कासारी आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं. पैलवान विवेक पाटील कुमार केसरी विजेते.
Very nice. Good ball, good ball, good ball.
विजेत्यांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने 50,000 रुपये रोख, चांदीची गदा व मानाचा पट्टा अशा मानाचं स्वरूप आहे.
मैं बैक आगे जाकर मैं तो बाकी पहले वो कार्ड ले संतोष कॉपी कर ले और बाकी बाद में चालू कर दे.
विजेत्यांचे अभिनंदन. या स्पर्धेतील हे कुमार केसरी विजेत्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. या वर्षाचे कुमार केसरीचे मानकरी ठरलेले आहेत पैलवान विवेक पाटील, कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना. आपले खूप खूप धन्यवाद. यानंतर या स्पर्धेचे मानकरी, कामगार केसरी स्पर्धेचे मानकरी ठरलेले विजेते पैलवान चेतन राक्षे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचे. मान्यवरांच्या हस्ते कामगार केसरीचे मानकरी ठरलेले पैलवान चेतन राक्षे यांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने 75,000 चांदीची गदा व मानाचा पट्टा या ठिकाणी दिला जात आहे. दिला ना मग ऐकतात का तुम्ही?
छान. हा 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 छान.
कामगार केसरी विजेते पैलवान चेतन राक्षे, त्रिमूर्ती ग्रुप फलटण सातारा यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कामगार केसरी विजेते पैलवान चेतन राक्षे यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
कैमरा निकाल के दे रहा हूँ, कैमरा निकाल के आगे
विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन.
हाँ, thank you.
37व्या राज्यस्तरीय कामगार केसरी कुमार केसरीचे विजेते विवेक पाटील आणि कामगार केसरीचे विजेते पैलवान चेतन राक्षे यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. माननीय श्री नंदलालजी राठोड साहेब, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी आभार व्यक्त करा.